बदलापूर अत्याचाराच्या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर राजकारणानं शिखर गाठलेलं असताना आता कोर्टाने पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. पोलिसांनी केलंय त्याला एन्काउंटर कसं म्हणणार असा थेट प्रश्न कोर्टानं विचारत पोलिसांच्या या कारवाईवर ताशेरे ओढली. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस एन्काउंटरमध्ये खात्मा झाला. मात्र ठाणे पोलिसांच्या या थिअरीचं मुंबई हायकोर्टानं एन्काउंटर केलंय. पोलिसांनी केला त्याला एन्काउंटर कसं म्हणणार असा सवाल कोर्टानं उपस्थित करत ताशेरे ओढले. त्यामुळे एन्काउंटरचा संपूर्ण घटनाक्रमच संशयाच्या भोवऱ्यात अडकलाय. पोलिसांनी दिलेल्या जबाबात ते असं म्हणतात, आरोपी अक्षय शिंदेनं API Nilesh मोरेंकडचं पिस्तूल खेचलं. त्यावर हायकोर्टाने प्रश्न विचारला, अक्षय शिंदेनं पोलिसांकडून बंदूक खेचलीच कशी? पोलीस म्हणतायत अक्षय शिंदेनं पिस्तुलाचा ताबा घेत कुणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तर कोर्ट म्हणतंय सामान्य माणसाला बंदुकीचा ट्रिगर ओढता येत नाही. झटापटीत पिस्तूल लोड होऊन एक गोळी फायर झाली, ज्यात निलेश मोरे जखमी झाले अशी माहिती पोलिसांनी दिली. त्यावर कोर्टाने विचारलंय, अक्षयने झाडलेल्या इतर 3 गोळ्या कुठे गेल्या? तर पोलीस म्हणतायत अक्षय शिंदेने पिस्तूलमधून आणखी 2 राऊंड फायर केले, त्या गोळ्या कुणालाही लागल्या नाही. तर कोर्टाने त्यावर विचारलं, एक गोळी पोलिसाला लागली तर बाकीच्या 2 गोळ्यांचं काय झालं? संजय शिंदेनी स्वसंरक्षणासाठी अक्षय शिंदेवर एक गोळी झाडली असं पोलिसांच्या जबाबात नोंद आहे. तर स्वसंरक्षणासाठी पायावर गोळ्या का मारल्या नाहीत असा सवाल कोर्टानं केलाय. गोळी लागल्याने akshay Shinde खाली पडला, संजय शिंदेनी त्याच्याकडचं पिस्तूल ताब्यात घेतलं असं पोलीस म्हणतायत. तर API दर्जाच्या अधिकाऱ्याला गोळी कशी चालवायची हे माहिती नाही का असं कोर्टाने विचारलंय. akshay Shinde हा API Nilesh More आणि कॉन्स्टेबल अभिजित मोरे यांच्यामध्ये बसला होता, तर संजय मोरे समोर होते. त्यावर कोर्ट असं म्हणतंय, 4 पोलीस अधिकारी एका आरोपीला सांभाळू शकत नव्हते.
या पॉलिटिकल माफियांच्या सांगण्यावरून, सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हा गुन्हा घडण्याची शक्यता आहे. कारण की लोकांची आक्रोश होता अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये, लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी समोर इलेक्शन नजरेसमोर ठेवून हा कट रचून हत्या केलेली आहे.
बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून विरोधकांकडूनही संशय व्यक्त केला जातोय. आता कोर्टाने पोलिसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. कोर्टाने जखमी पोलिसाचे वैद्यकीय अहवाल, CCTV footage, forensic लॅबचा रिपोर्ट आदी पुरावे सादर करण्याचे आदेश दिले. त्यामुळे अक्षय शिंदेच्या मृत्यूने अनेक प्रश्न उभे राहत आहेत की अनेक प्रश्नांकडे जाणाऱ्या वाटा बंद होत आहेत असे सवाल आहेत.
संस्थाचालक उदय कोतवालसह सचिव तुषार आपटेवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे. 23 ऑगस्ट पासून उदय कोतवाल आणि तुषार आपटे फरार आहेत. बदलापूरच्या शाळेतील 15 दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज कुणी गायब केलं? शाळेवर आणि संस्थाचालकांवर कारवाई होणार का? या प्रकरणात अजून कोण कोण गुंतलंय याचं उत्तर मिळणार का? असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत.
कोर्टाने कपडे काढून टाकले सरकारचे. एन्काउंटर त्याला म्हणताच येत नाही, त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न तो चालू आहे. एखाद्याला वाचवण्यासाठी केलेली ही कारवाई आहे, त्याला शिक्षा मिळायला पाहिजे होती आणि झालीही असती.
नाही, कोर्टाला काय वाटलं असेल तर पोलीस त्या ठिकाणी त्याचं उत्तर देतील की कोणावर त्या ठिकाणी गोळीबार होत असेल, कोणाचा जीव धोक्यात असेल, पोलीस यंत्रणाचा, पोलीस कर्मचाऱ्याचा जीव धोक्यात असेल आणि त्यावर त्यांनी कृती केली. त्यावर विरोधकांनी या पद्धतीने खालच्या प्रकारचं राजकारण करून गुन्हेगारी शक्तीला बळ देण्याचं काम महाविकास आघाडीचे नेते करतायत.
एन्काउंटर करा नाही, जाहीर कायदा दुरुस्ती करा ना, जाहीर फाशी द्या, चौकात आणून एन्काउंटर करा. या मागचं षडयंत्र काय आहे? हे केवळ भाजपच्या आणि RSSच्या लोकांना वाचवण्यासाठी त्याचा एन्काउंटर केला आहे. हे काय मर्दुमकी केली नाही. त्याच्या मागचं षडयंत्र जे आहे ते मुळात हे आहे.
करा ना चौकशी. अहो शिंदे आहे भाई, जो माणूस त्यागानं मोठा होतो, त्यागानं मुख्यमंत्री पदावर जातो, तो या गोष्टींना घाबरत नाही. चौकशी करा, दूध का दूध, दूध पाणी का पाणी करा. एकीकडे तुम्हीच बोंबा मारायचं, मुलीवर बलात्कार झाला, तुम्ही सांगायचं चौकात फाशी द्या, आणि त्या आरोपीने गोळी काढायची आणि गोळी मारायची आणि त्याला काय त्याची आरती करायची काय?
दरम्यान अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर मुंबईत बॅनरबाजी करण्यात आली आहे. बदलापुरा महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना असाच न्याय मिळणार अशा आशयाचे बॅनर्स गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या फोटोंसह झळकले. यावरून विरोधकांनी जोरदार निशाणा साधल्यानंतर हे पोस्टर्स बीएमसीने हटवले आहेत.
गृहमंत्र्याच्या हातात बंदूक असणं आणि त्याची पोस्टरबाजी करणं हे माझ्यासारख्या एका महिलेला धक्कादायक आहे. कारण ज्या मुलं ते बॅनर बघतील त्यांच्यावर काय संस्कार होतील की या राज्याचाच गृहमंत्री बंदूक घेऊन फिरतोय. बॉस, ते मिर्झापूर टीव्ही सिरियलमध्ये या गोष्टी चालतात, हे वास्तव आहे.
श्रेय घेण्याचं काही कोणाचं असं कारण नाही, कारण त्यांनी जी चूक केली, त्यांनी पोलिसांवर फायरिंग केली, त्यामुळे त्याच्यावर प्रति फायरिंग त्याला करावी लागली आणि त्याच्यामध्ये हा शिंदे मृत्युमुखी पडलेला आहे. त्यामुळे हे काही युद्ध नव्हतं की कोणी जिंकलेलं आहे म्हणून.
अक्षय शिंदेचं एन्काउंटर नक्की कसं झालं? तळोजा ते मुंब्रा बायपास दरम्यान पोलीस व्हॅनमध्ये काय घडलं? कुणाला तरी वाचवायसाठी त्याचा बळी घेतला का? निवडणुकांच्या तोंडावर प्रॉपगंडा पसरवण्याचा राजकारण्यांचा हा डाव आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. निखिल चव्हाण आणि रिद्धेश हातीमसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.